Railway प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. Railway प्रवाशांसाठी एक नवीन ऑफर देखील सुरू केली आहे. Railway प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी. रेल्वेने प्रवाशांसाठी एक नवी ऑफर सुरू केली आहे. यामुळे प्रवाशांचे काही पैसे आता वाचणार आहेत. प्रायोगिक तत्वावर या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. भारतीय रेल्वेकडून एक्सप्रेस गाड्यांच्या बुकिंगवर ही सवलत आता दिली आहे. इच्छित स्थळावर जातानाचे तिकीट आणि परतीचं तिकीट अशी दोन्ही तिकीटं जर तुम्ही एकत्र बुक केल्यास आता प्रवाशांना 20 टक्क्यांपर्यंत सूट मिळणार आहे. यामुळे प्रवाशांना नक्कीच फायदा होणार. आणि याबाबत उदाहरण द्यायचं असेल, जर तुम्ही मुंबई ते दिल्ली आणि दिल्ली ते मुंबई असं दोन्ही ट्रेनचं तिकीट एकाच वेळी बुक केलं तर तुम्हाला 20% सूट मिळेल. Railway प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रवाशांचे आता काही पैसे वाचणार आहेत. प्रायोगिक तत्वावर आता या योजनेची सुरुवात देखील केली आहे. तुम्ही जर एखादा दौरा आधीच प्लॅन केला असेल तर या सवलतीचा फायदा तुम्ही घेऊ शकता. परतीचं तिकीटही आधीच बुक केलं असेल तर प्रवाशांना 100 रुपयांमागे 20 रुपये असे तुमच्या तिकिटाची रक्कम जितकी असेल त्यावर 20% सूट आता मिळू शकणार.